गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरामध्ये बेळगाव शहरातील घरगुती पाच दिवसांच्या गणपतींचे विसर्जन रविवारी दिवसभर भावपूर्ण वातावरणात करण्यात आले. ढोल ताशांचा निनाद, फटाक्यांची आतषबाजी आणि भक्तांचा उत्साह यामुळे विसर्जन सोहळा चैतन्यमय झाला. तरीही बाप्पाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले. शहरातील विविध विसर्जन तलावांमध्ये गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. विशेषतः जक्कीनहोंड विसर्जन तलावात महापालिकेने तयार केलेल्या पर्यावरणपूरक विसर्जन कुंडांमध्ये अनेक भक्तांनी आपल्या लाडक्या गणपतीचे विसर्जन केले. पोलीस प्रशासनाने विसर्जन सोहळा सुरळीत पार पडावा यासाठी व्यापक तयारी केली होती. पार्किंगची योग्य सोय करण्यात आली होती, तर तलाव परिसरात कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी लाईफ जॅकेटचीही व्यवस्था करण्यात आली होती. भक्तांनी बाप्पाची प्रतिमा डोळ्यात साठवत, सेल्फी काढत आणि फटाके वाजवत उशिरा रात्रीपर्यंत भावनिक वातावरणात विसर्जन केले. आता पुढच्या वर्षी बाप्पाच्या आगमनाची वाट पाहण्यास सुरुवात झाली आहे.